नमस्कार, मी यशपाल सोनकांबळे. प्रेक्षकांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर. आता तीन हजार रुपयांचा वार्षिक FASTag पास मिळणार आहे, ज्यामधून तुमची साधारण पाच ते सात हजार रुपयांची बचत होणार. केंद्र सरकारचे कार्यक्षम केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल अधिकृत घोषणा केली की केंद्र सरकारकडून गैरव्यावसायिक म्हणजे नॉन कमर्शियल वाहनांसाठी, ज्यामध्ये कार, जीप, व्हॅन यांच्यासाठी वार्षिक FASTag पास जारी केला जाणार आहे. या पासची किंमत तीन हजार रुपये असेल, ज्याद्वारे तुम्ही वर्षाला किमान पाच हजार ते सात हजार रुपयांपेक्षा जास्त बचत करू शकाल. FASTag वार्षिक पास हा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू असणार आहे, ज्यामुळे महामार्गांवरील कोणत्याही अडचणीशिवाय तुम्हाला प्रवास करणं शक्य होणार आहे. हा FASTag वार्षिक पास फक्त राष्ट्रीय महामार्गांसाठी वैध असणार आहे. केंद्रीय मंत्री गडकरी यांनी काल जी एक अधिकृत घोषणा केली त्यानुसार हा पास जारी केल्यापासून त्या तारखेपासून एक वर्ष किंवा दोनशे ट्रिपसाठी जे आधी असतील ते त्यांना तो वैध असणार आहे. प्रवास करणं सोयीस्कर आणि किफायतशीर असेल तर मग कोणाला प्रवास करणं आवडणार नाही. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी साहेबांनी काल अधिकृत घोषणा करत असताना सांगितलं की वार्षिक पासमुळे देशभरातील राष्ट्रीय महामार्गांवरील प्रवास अत्यंत जलद, सोयीस्कर आणि किफायतशीर होणार आहे. यासाठी तुम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंत वाट पाहावं लागणार आहे. यासाठीची लिंक लवकरच हायवे ट्रॅव्हल ॲपवर तसेच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकृत संकेतस्थळावर, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला जाणार आहे. वार्षिक FASTag पासचं जे धोरण आहे ते साठ किलोमीटरच्या परिघात असलेल्या टोल प्लाझांबद्दलच्या दीर्घकालीन चिंता दूर करणारं असणार आहे. याशिवाय नागरिकांना, प्रवाशांना टोल भरणं सोपं आणि कमी वेळ, ज्यांचा वेळ वाचवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचा या धोरणाच्या माध्यमातून आहे. सामान्य लोकांना याचा कसा फायदा होईल हे आता आपण पाहूया. FASTag वार्षिक पासमुळे सर्वसामान्यांना खूप दिलासा मिळणार आहे, कारण एका वर्षासाठी वैध असलेल्या पाससाठी तुम्हाला फक्त तीन हजार रुपये द्यावे लागतील. परंतु जर त्यासाठी टोल भरला तर तो साधारण दोनशे रुपये, पन्नास रुपये एका टोलला जरी पकडला तरी साधारण सात ते दहा हजार रुपये यापेक्षा जास्त त्याची किंमत होते. याचा अर्थ सरळ आहे की तीन हजार रुपयांच्या पाससह तुम्ही दहा हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीचा प्रवास करू शकणार आहात. दरवर्षी सात हजार रुपये वाचवू शकता, असं गडकरी साहेबांनी दावा केलेला आहे. देशभरातील राष्ट्रीय महामार्गांवर टोल ओलांडण्यासाठी सरासरी पंधरा रुपये शुल्क आकारले जातील. त्याची प्रत्यक्ष किंमत पन्नास रुपये ते शंभर रुपये असेल. असा जर हिशेब केला तर दोनशे टोल पास करण्यासाठी तुम्हाला साधारण दहा हजार रुपये लागतील. तीन हजार रुपयात तुम्हाला प्रवास करता येणार. समजा तुम्ही पन्नास रुपये प्रति टोल दराने दोनशे टोल ओलांडले तर त्यानुसार तुम्हाला दहा हजार रुपये द्यावे लागतील. पण तीन हजार रुपये देऊन फक्त तुम्ही वार्षिक पासद्वारे या दोनशे टोल प्लाझा ओलांडू शकणार आहात. या नवीन धोरणानुसार या वार्षिक पासचा जो उद्देश आहे तो लाखो खाजगी वाहनांना टोल प्लाझावरील जो काही प्रतीक्षा वेळ आहे, गर्दी आहे, टोल प्लाझावरील वाद कर्मचाऱ्यांसोबत नेहमी होत असतात, काही जणांकडे सुटे पैसे नसतात, ऑनलाईन फास्टॅगचा जो कोड आहे तो स्कॅन होत नाही, या सगळ्या कटकटीपासून तुम्हाला सुटका मिळणार आहे. जलद आणि सुरळीत प्रवास करण्यासाठी हा वार्षिक फास्टॅग पास मदतशीर ठरणार आहे. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार दहा हजार ते चौदा हजार रुपयांची बचत या शक्य होणार आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही पुण्याहून नागपूरला राष्ट्रीय महामार्गे समृद्धी महामार्गाच्या द्वारे जर प्रवास केला तर तुम्हाला साधारण एका प्रवासासाठी पंच्याऐंशी रुपये टोल भरावा लागेल. आणि जर तुम्ही नागपूर ते पुणे समृद्धी महामार्ग किंवा नाशिक मार्गे मुंबई असा जरी परत प्रवास केला तर तुम्हाला या सर्व फेऱ्यांसाठी साधारण एकशे सत्तर रुपये टोल भरावा लागेल. तर जर तुम्ही या मार्गांवर दोनशे फेऱ्या केल्या तर तुम्हाला एकूण पंधरा ते सतरा हजार रुपये टोल भरावा लागेल. पण जर तुमच्याकडे फास्टॅग वार्षिक पास असेल तर तुम्ही पुणे ते नागपूर आणि नागपूर ते नाशिक मार्गे मुंबई किंवा पुणे फक्त तीन हजार रुपयांमध्ये दोनशे फेऱ्या करू शकता. येथे तुमचे जवळपास हिशेब केला तर पंधरा ते सतरा हजार रुपये वाचू शकता. ज्यांच्याकडे आधीच वार्षिक फास्टॅग पास आहे त्यांना दुसरा फास्टॅग घ्यावा लागेल का, या प्रश्नाचं उत्तर आपण आता पाहूया. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून अतिशय स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की ज्यांच्याकडे आधीच फास्टॅग आहे त्यांना नवीन फास्टॅग खरेदी करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे प्रवाशांनो, तुम्ही तुमच्या जुन्याच वा-, फास्टॅगवर वार्षिक पास घेऊ शकता. जर वार्षिक पास तुमच्या विद्यमान फास्टॅगवर सक्रिय केला आहे तर त्याचे पात्रता निकष जर तुम्ही पूर्ण करत असाल, म्हणजेच तो वाहनांच्या विंडशील्डवर म्हणजे गाडीच्या काचेवर योग्यरित्या चिकटवलेला असेल, वाहनाच्या वैध नोंदणी क्रमांकाशी तो जोडलेला असेल, कुठल्याही काळ्या यादीमध्ये टाकलेला नसेल तरच फास्टॅग वार्षिक पास राष्ट्रीय महामार्गावर वैध असणार आहे. राष्ट्रीय महामार्गांवरील सर्व टोल प्लाझावर तो वैध असणार आहे. हा वार्षिक पास राज्य सरकार किंवा स्थानिक संस्थांद्वारे व्यवस्थापित केलेल्या एक्सप्रेस वे, राज्य महामार्ग इत्यादींच्या टोल प्लाझांवर सामान्य फास्टॅगप्रमाणे काम करेल आणि त्यासाठी निश्चित असलेले शुल्क तुम्हाला लागू होऊ शकतं. फास्टॅग वार्षिक पास खरेदी करणं अनिवार्य आहे का, हा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. तर यावर देखील केंद्रीय मंत्रालयाने अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे की वार्षिक पास अनिवार्य नाही, ऐच्छिक आहे. परंतु जर तुमच्याकडे फास्टॅग प्रणाली नेहमीप्रमाणे कार्यरत असेल, जे वार्षिक पास निवडत नाही ते टोल प्लाझावर लागू असलेल्या टोलच्या दर आकारणीनुसार नियमित व्यवहारांसाठी वैध असणार आहे. त्यामुळे वेगळा फास्टॅग विकत घेण्याची काहीही गरज नाही. दोनशे ट्रिपची मर्यादा संपल्यानंतर तुम्ही वार्षिक पास पुन्हा खरेदी करू शकता. जरी एक वर्षाची वैधता कालावधी संपला नसला तरीही तुम्ही तो ॲडव्हान्समध्ये खरेदी करू शकता, असं केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाने स्पष्ट केलं. तर हा होता पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिररचा विशेष व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.